नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशी वांगी लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, कीड लागल्यास कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता फेब्रुवारीमध्ये मिरची, टोमॅटो यासारख्या भाज्याप्रमाणेच तुम्ही वांग्याची देखील रोपे तयार करूनही लावू शकता. आता वांग्याची रोपांची वाढ ही चांगली होते. वांग्याची रोपे जेव्हा तुम्ही कुंडीमध्ये लावता तेव्हा कुंडीची निवड करताना म्हणजे एका रोपासाठी दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये आपल्याला एकच रोप लावायचे आहे, म्हणजे त्या रोपाची वाढ ही चांगली होते आणि पुढे जाऊन भरपूर अशी त्याच्यावरती फुले फळेही लागत राहतात. कुंडीमध्ये जेव्हा आपण वांग्याची रोपे लावतो तेव्हा माती तयार करताना ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे झाडे ही चांगली वाढतात. तर त्यासाठी एक भाग साधी माती, एक भाग कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खताचा वापर करू शकता आणि एक भाग मुरमाड माती, अशा प्रकारे मिक्स करून त्याच्यामध्ये जर तुम्ही वांग्याची रोपे लावली तर झाडाची वाढ चांगली होते आणि त्याच्यावरती भरपूर फुले फळे देखील ही लागत राहतात. वांग्याच्या रोपावरती अशा प्रकारे फुले यायला सुरुवात झाल्यानंतर मात्र या झाडाला जास्त पोषक तत्वाची म्हणजेच खताचीही गरज असते. जर झाडाला पोषक तत्वाची कमी असेल तर मात्र झाडावरती जरी भरपूर फुले लागली तरी ती गळून पडतात. त्यामुळे फुले यायला सुरुवात झाल्यानंतर दर दहा ते बारा दिवसातून एकदा अदलून बदलून वेगवेगळी खते द्यावी, म्हणजे ह्या फुलांचे फळामध्ये रूपांतर होऊन भरपूर अशी वांगीही मिळत राहतील. कुंडीमध्ये जेव्हा पण आपण कोणतेही पालेभाज्या, फळभाज्या लावतो तेव्हा आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच त्यांना पोषक तत्वेही मिळत असतात. त्यामुळे त्यांना ही वेळोवेळी खते द्यावी, म्हणजे झाडे चांगली वाढतात आणि त्याच्यावरती भाज्या देखील ह्या भरपूर लागतात. आता आपण वांग्याच्या झाडावरती भरपूर फुले फळे येण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे ह्या सुकलेल्या बटाट्याच्या साली आहेत. बटाट्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या पोषक तत्वांची म्हणजेच घटकांची आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. म्हणजेच याच्यामध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात त्याच्यामुळे झाडावरती फुले फळे ही जास्त प्रमाणामध्ये लागतातच. पण झाडावरती जी फळे लागतात त्यांचा आकार मोठा होऊन चमकदार होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होतो. बटाट्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही केळीच्या सालींचा देखील वापर हा खत म्हणून करू शकता.
झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुले फळे लागण्यासाठी खते देणे जसे आवश्यक असते तसे झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. म्हणजे झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. म्हणजे मात कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढत राहतात. वांग्याच्या झाडाला हे पाणी देताना देखील हे प्रमाणशीरच द्यायचे आहे. म्हणजे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी द्यावे. आता आपण झाडाला देण्यासाठी ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही तुरटी आहे. कोणतेही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते. तुरटी देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण ही आम्लयुक्त असते आणि याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर झाडाच्या कुंडीतील माती ही आम्लयुक्त करण्याचे काम ही तुरटी करत असते आणि झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र या तुरटीचा वापर हा अगदी प्रमाणशीर करायचा आहे, नाहीतर आपल्या झाडाला नुकसान देखील होण्याचीही शक्यता असते. तर या तुरटीचा वापर करण्यासाठी मी या ठिकाणी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि या एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त एक चुटकीभर म्हणजे एक तीन ते चार ग्राम या प्रमाणामध्येच या तुरटीच्या पावडरचा वापर हा करायचा आहे. पाण्यामध्ये ही तुरटी व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायची. आता आपण ज्या बटाट्याच्या साली आणि हे जे पाणी तयार करून घेतलेले आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या बटाट्याच्या साली घेतलेल्या आहेत त्या एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडाला हे दोन बटाट्याच्या सालींच्या तुकड्यांचा वापर हा करायचा आहे. आणि जे आपण तुरटीपासून पाणी तयार केलेले आहे ते एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये महिन्यातून फक्त एकदाच याचा वापर करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे तुरटी आणि बटाट्याच्या सालींचा वापर करून देखील तुम्ही झाडावरती खूप सारी फुले फळे ही मिळवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.